आपण पाहताय चांगभलं न्यूज. आज सकाळी पुणे बेंगलोर महामार्गावरील karad ते सातारा जाणाऱ्या लेनवर एक गंभीर अपघात घडला, ज्यामध्ये दोन कंटेनर एकमेकावर आदळल्याने एका कंटेनरचा चालक गंभीर जखमी झाला. हा अपघात कराडजवळील गोटेगावच्या हद्दीत टाटा मोटर्स शोरूम समोर घडला. सकाळी 10:30 वाजता महामार्गावरून साताऱ्याकडे जाणाऱ्या कंटेनर चालकाने ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात अचानक ब्रेक दाबला. त्यामुळे पाठीमागून आलेला दुसरा कंटेनर त्यावर आदळला. या धडकेत मागील कंटेनरचा चालक गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच डीपी जैन कंपनीचे PRO officer Dastagir आगा यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून karad शहर पोलिसांना अपघाताची माहिती कळवली. घटनास्थळी वाहतूक पोलीस अधिकारी भोयटे कोळी तसेच महामार्ग पोलीस विभागाचे कर्मचारी यांच्यासमवेत दस्तगीर आगा, महादेव लावंड यांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांना सहकार्य केलं. सुदैवाने या अपघातात मोठी जीवितहानी झाली नाही, मात्र महामार्गावरील वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. अपघातग्रस्त वाहनांचे अडथळे दूर केल्यानंतर वाहतूक पुन्हा पूर्ववत सुरू करण्यात आली. पोलिसांकडून अपघाताची चौकशी सुरू करण्यात आली आहे. तुम्ही पाहताय गोटेगावच्या हद्दीत घडलेल्या अपघाताची ही काही दृश्य चांगभलं न्यूजवर. पावसाळ्यात असे अपघात टाळण्यासाठी वाहन चालकांनी योग्य ती खबरदारी घेणे गरजेचे आहे. बऱ्याचदा लापरवाही आपल्या जीवावर बेतू शकते, त्यामुळे वाहन चालकांनी योग्य ती काळजी आणि खबरदारी घेऊनच वाहने चालवणं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत आवश्यक आहे. घातपात, अपघात आणि गुन्हे विश्वातील बातम्यांसाठी चांगभलं न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा.